अक्कलकोट ह्या भागामध्ये मग अठरा एकोणीस पासून जरा चांगलं तुमच्याकडं पाऊस पडणार आहे. कारण की काय होणार आहे, अठराच्या नंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक तिकडे पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे. म्हणून त्यांच्यासाठी म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या शेता त्या बॉर्डरच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र बावीस तारखेच्या नंतर परत आता वातावरण म्हणजे असं वाढत बावीस जुलैच्या नंतर चांगलं वातावरण वाढत जाईल. मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलैला मात्र काय होईल म्हणजे राज्यात सर्वदूर मोठा पाऊस येणार आहे. म्हणून हे अंदाज लागतो. म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जुलैच्या नंतर जूनच्या शे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तुम्हाला एक सांगतो, हे जे अंदाज देत आहे हे नेमकं माझ्या शेतामध्ये, आणि हे आम्ही धूळ पेरणी कापूस लावलेला आहे. या ठिकाणी हे अंतर तीन बाय एक केलेलं आहे आणि ह्या तीन बाय एक केल्याच्या नंतर त्याला एकदाच फक्त रेगाटीला खत दिलेला, परत खत दिलेला नाही. आणि पाळी चालू आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, कापूस लय वाढू द्यायचा नाही, कापसाचं अंतर कमी करायचा, खर्च कमी करायचा. खर्च कमी केल्याच्या नंतर कापसाला उतार चांगला येतो. तर पाहू शकता. आणि या ठिकाणी राज्यात आज बऱ्याच आमच्या परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, जालना जिल्हा, संभाजीनगर, नगर जिल्ह्याचा काही भाग, या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ज्यांना पडला त्यांना चांगलं होणार आहे, काही जणांना सोडून देखील देणार, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सध्या तरी म्हणजे वीस तारखेपर्यंत तर वीस जुलैपर्यंत तरी असं सर्वदूरचा पाऊस नाही, फक्त असा विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.